Hi friends, welcome back to my channel. कशा तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात, मजेत आहात. महालक्ष्मी ट्रॅव्हल्स दिसत असेल तुम्हाला, तर मी ट्रॅव्हल्समध्ये आहे. आम्ही चाललो आहे गावी. इतकी गरमी होती आणि सकाळपासून इतकं काम होतं, इतकं काम होतं की काम करून करून मी हैराण झाले. मला एक ब्लाऊज शिवायचं होतं, तो ब्लाऊज शिवला. घरातले सगळे आवरावर केली आणि सगळं पॅकिंग करून निघायचं होतं, त्यामुळे मी व्हिडिओ काही शूट केलाच नाही तेव्हा. सो म्हटलं चला आता बसमध्ये बसले, आराम आहे, तर म्हटलं ब्लॉग स्टार्ट करूया. अजून गाडी एवढी काय पूर्ण झाली नाही आहे, विरारमध्येच आम्ही आहे. 4:15 झाले आणि आम्ही गाडी पकडली. भयानकवाला गरम होतं आहे आणि आम्ही ही दोन पिल्लं बघा कशी मज्जा करायला. हाय हाय. या दोन सीटवरती तिघं आहेत आणि मी खाली बसले. तर मला सुरुवातीला आधी हवा पाहिजे असते, नंतर मग मला असं मळमळतं. <laughs> आणि एवढी धावपळ, एवढी धावपळ होत होती, एवढी गरमी होती, त्यात धावपळ, काम काम सगळं नीट ठेवून यायचं होतं, सगळं फ्रीज साफ करायचा होता मला. सो म्हटलं चला कॅमेरा काढून बसले तर माझं अजून वाढत जाईल, गरमी वेळ पण होईल. सो म्हटलं मी कॅमेरा करून शूट काय करायची इच्छा झाली नाही. आता म्हटलं चला आपण निरांत बसले तर तुम्हाला सांगूया काय काय झालं ते आणि आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. सो आजचा ब्लॉग मी स्टार्ट केलेला आहे. I hope तुम्हाला तो आवडेल आणि पुढे तुम्ही कंटिन्यू कराल. घरी दूध खूप शिल्लक होतं, त्यामुळे मी त्याची कोल्ड कॉफी बनवली होती आणि या मगातून घेऊन आले होते. आणि रात्री प्रवासात ती प्यायला मला मस्त वाटत होतं. म्हटलं चला शूट करावं, तेही तुमच्याशी दाखवा. कोल्ड कॉफी घेऊन आले होते, मस्त वाटत होतं. आणि इथे आल्यानंतर खूप छान वाटत होतं. हे महाराजांचा एक स्मारक वगैरे होतं आणि इतकं छान वाटत होतं मला इथे. दिवसाढवळ्या इथे यायला मला आवडेल. विमानतळ आहे, त्याचा जो बाहेरून दृश्य आहे ते खूप छान वाटत होतं बघायला.
शांत बसायचं.
गाडी आधी आमची जेवायला थांबले, त्यामुळे आम्ही इथे थांबलो. निशांत खुश. काय करायला थांबलाय?
हलवू नकोस टेबल. टेबल नको हलवू, पाणी सांडतंय.
काय करणार तू?
हलवू नको. तुला काय पाहिजे? हा, काय पाहिजे याला? अच्छा.
काय पाहिजे?
दोन्ही गाडी.
लोकांच्या आपल्या ह्याच्यातल्या ऑर्डर येऊन जेवून झाले.
ते आपल्या गाडीची नाही.
फायनली आता गाडी जेवायला थांबलेली आहे, सगळे जेवायला बसले. आम्ही गाडीतच प्रोडक्ट खाऊन घेतलं, पण आमच्या या कार्टूनला खायच्यात हक्का नूडल्स, म्हणून आम्ही आता परत हॉटेलमध्ये थांबलो. हॉटेलमध्ये जेवायला आम्हाला काय आवडतं काय माहित आहे ना, है ना? मज्जा येते. हा दीदी. माम कशाला तू काय खाणार? हा? झोपेतून उठून बसलाय पोरगं माझं. कुठे आहे मामा? <laughs> मामा आला उठ म्हटल्यावर उठून बसले. शहाणं बाबू माझं, शहाणं झोपेतून उठलंय.
मी रात्रभर झोपलीच नाही.
हो होय होय हा हो. कुठे आला तू?
ये दीदी.
दीदी तू कुठे आला?
ते.
गावाला. किती आला बाबू?
निशा दीदी आहे.
गावाला. नाही. पहाटे 7च्या सुमारास आम्ही गडहिंग्लजमध्ये उतरलो आणि गडहिंग्लजमधून आमच्या गावातली जी बस आहे पोवाडे, तिकडे आम्ही निघालो. आणि जाता जाता म्हटलं चला तुम्हाला आमचं गडहिंग्लज दाखवावं.
गेल्यावर यूज करूया.
इतकं सुंदर गडहिंग्लज झालं, खूप छान वाटतं इकडे.
होय.
आणि जाता जाता येते ती आमची हिरण्यकेशी नदी, वाटेत लागते हिरवळ सगळीकडे, छान असं वाटतं, प्रसन्न वाटतं ज्या वेळेला इथे थंड मंद वाहणारं पाणी असतं आणि ते बघून खूप छान वाटतं. आता हे पाणी कमी आहे, पण थोड्या दिवसांनी इकडे पाणी वाढवतील, कारण यात्रा वगैरे आहे त्यामुळे पाण्याचा प्रवाह वाढवला जाईल. बसमधून प्रवास करताना त्या भेटल्या त्या म्हणजे शाळेच्या मुली आणि मला माझं बालपण आठवलं. मला वाटतं माझी 5वी ते मी MCom पूर्ण जे आहे ते बसमधूनच केलं. बसचा प्रवासनीच केलं. आमच्या गावातून एक 4 किलोमीटर 5 किलोमीटरवरती आजरा म्हणून ठिकाण आहे, तिकडे रोजचा डेली प्रवास असायचा बसचा. त्यामुळे ह्या मुलींना बघितल्यानंतर मला जाणीव आठवण आली ती म्हणजे माझ्या शाळेची. आणि आपल्या जुन्या आठवणी जाग्या होतात ज्यावेळेला आपण मुलींना बघतो, शाळेच्या मुलींना त्यावेळेला. तर गावी पोचलो, इतकं सारं सामान आम्ही घेऊन आलो होतो. येताना तुम्हाला शूट करायचं किंवा दाखवायचं राहून गेलं होतं, तर इतकं सर्व सामान होतं. माझ्याकडे अजून 3 बॅग आहेत बरं का, शूटिंग करते त्यावेळेला. घरात गेल्या गेल्या आमचं जे आधीचं घर होतं त्यामध्ये थोडाफार बदल करण्यात आला होता. यात्रेसाठी आम्ही खूप चेंजेस केलेत घरातमध्ये. हा जो पॅच होता हा खाली होता, त्याला वरती भर करण्यात आली. आणि हे आहे आमचं छोटासा घर ज्यामध्ये आमचा हॉल आहे. देवखोली आम्ही दुरुस्त केलेली आहे. देवखोली यात्रेसाठी म्हटलं चला जराशी दुरुस्त करावी, तर इथे देवखोलीही दुरुस्त करण्यात आली. हॉललाही कलर देण्यात आला होता. हॉललाही मस्त सुंदर असा कलर करण्यात आला. नंतर हे आहे एक मधली खोली, जिथे तिथेही छान कलर करण्यात आला. आमच्या बॅगा वगैरे आहेत, थोडंसं सामान इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडले, ते आता मला ठेवायचं आहे तर ते ठेवेन हळूहळू. इकडे किचन आहे आणि बॅक साईडला ती आम्ही केले धुणं भांडी करण्यासाठी थोडीशी जागा.
हे घे, हे घे, हे बघ, हे बघ टोपी कसली आहे बघ, टोपी तुझ्यासाठी टाकली आहे दत्ताची.
घाल घाल, टोपी घाल, टोपी घाल, टोपी घाल, टोपी घाल. बघ टोपी.
अरे ह्याला ऑइल पण मारा सांगितलं त्याला.
कसला?
ह्या काळ्या पट्ट्याला मारायचं नाही बघ. काय सांगतात मी विचारतो वेगळंच.
एक तीनदा मारला.
मी हा कलर त्याला मारा.
अरे बाबा, त्याला तर
हा होय ग.
मला रे.
ए काय पळायला
तुम्ही काय बघा या नव्हत्या जावे, आत्ता आल्या का?
आजपर्यंत याने होणार आज मला डोकं काय होणार?
का बघून गेलाय राजू, बघून गेलाय नव.
हा ते
हे आपला त्या चारदा मारले, त्या रंगवाल्यांनी नाव ठेवू नका.
ठीक आहे.
मला पटत नाही ते लोकांना.
ए निशान इकडे.
अरे भीतीच काळी आमच्या उगं काय वाटत ते.
हॅलो.
चारदा मारल्या, लाल एकदा मारल्या.
बाहेर नाही जायचं.
उठे ना.
काय ते?
इकडे इकडे.
आम्ही ज्या दिवशी गावी आलो त्याच दिवशी आमच्या भाऊजींचा बड्डे होता. सो त्यांच्यासाठी केक आणला होता. संध्याकाळचा व्हिडिओ आहे, त्याच दिवशी होता, त्यामुळे आम्हालाही त्यांचं बड्डे सेलिब्रेशन करता आलं. सो एक छोटा कॅनिका होईना एक केक आणला होता. त्याच्या भावानी एक केक आणला होता ना, आम्ही एक केक आणला होता. आणि त्यासोबतच किरण आम्हाला भेटायला आला होता. तो किरणही आम्हाला भेटला केक कापण्यासाठी. सो म्हटलं चला आज आपण बड्डे सेलिब्रेशन करूया भाऊजींचं. सो आता आम्ही बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी इकडे जमा झालो आहे. तर खूप दिवसानंतर म्हणा किंवा पहिल्यांदाच अशी वेळ आली असेल ह्या 10 वर्षात की आम्ही भाऊजींच्या बड्डेसाठी गावामध्ये होतो. आणि म्हटलं चला आलो आहे तर थोडंसं सेलिब्रेशन करूया.
डाएटच होत नाही, दुसरं सगळं सर.
मग हाच मोठा प्रॉब्लेम आहे ना तुझा.
फॅन कमी लावाय.
कसा हाय
निशांत कोण ते? ते कोण आहे?
मामा.
अगं अण्णा कुठं आहे? मी पण तेच विचार. हे कापाला केक, छोटा बॉय केक
तो बघ, निशान निशान.
Happy birthday to you.
काप.
Happy birthday to you. Happy birthday dear Bauji.
Happy
Happy
काका, मी पण काका.
birthday Babu.
birthday to you.
हे नीतू, तुझ्यावर पण मी पण काकाच म्हटलं त्याला.
Bless you. May God bless you. Happy birthday, happy
हे
काय कशाला गावराय रे, काय नाही असं
birthday, happy
हे
करते ट्राय
birthday to you.
बाबा.
अरे बरं होतं केक बाबूला.
इकडं बघ.
कुठं आहे कॅडबरी?
ते वरती रे
कुठलं पाहिजे? घे की मग.
चेरी चेरी तू काढून दे बाबू, तू काढून दे.
चेरी असते.
हे घे.
आम्हाला
हा, ते दे,
घे घे.
लई पाहिजे, तुम्हाला जरासा.
हा तेच ते.
का घे घे.
चला कापा कापा कापा.
ते करू लागला होती.
नाही.